अमर घाटगे चाळिशीतील एक साधा पण ठाम स्वभावाचा माणूस होता. गावातील छोट्याशा शेतावर त्याचं पूर्ण आयुष्य गेलं होतं. बायकोचं अकाली निधन झाल्यावर त्यांनी आपल्या एकुलत्या एक मुलीसाठी आपलं सगळं जगणं बदलून टाकलं होतं. त्यांचा चेहरा कठोर, पण डोळ्यात मात्र असीम ममता होती. सकाळी सूर्य उगवायच्या आधीच ते उठून जनावरांना चारा टाकायचे, शेतात जायचे आणि संध्याकाळी थकलेल्या शरीराने देखील घरी यायचे. घरी येताना मुलीसाठी काहीतरी आणायला ते विसरायचे नाहीत. त्यांची मुलगी रसिका कॉलेजमध्ये शिकायची. ती सुंदर, अभ्यासात हुशार आणि थोडी शहराकडे आकर्षित होती. रसिका कॉलेजला गेल्यावर तिच्या आयुष्यात नवीन नातं आलं होतं. रोहन शहरातील श्रीमंत घरातील मुलगा होता. तो नम्र, देखणा आणि बोलण्यात मोहक होता. ते पहिल्यांदा कॉलेजच्या वार्षिक स्नेहसंमेलनात दोघे भेटले आणि काही दिवसांची ओळख प्रेमात बदलली होती. रसिकाचं मन हळूहळू बदल बदलत गेलं. ती आता शेत, गाव आणि वडिलांच्या साधेपणाला थोडं मागे टाकू लागली. तिला आता वाटायचं की बाबा जगापासून खूप मागे आहेत. त्यांना आधुनिकतेचं काहीच कळत नाही. पण प्रत्येक वेळी ती असं विचारायची तेव्हा तिच्या मनात वडिलांचा एक प्रसंग समोर यायचा की पावसाळ्याच्या दिवसात शाळेच्या पहिल्या दिवशी तिला शाळेत सोडायला येताना भिजलेल्या कपड्यातले तिचे बाबा, तिच्यासाठी घेतलेला पहिला मोबाईल किंवा शेत विकून तिला कॉलेजचे फी भरल्याचे त्यांचे निशब्द समाधान हे आठवून ती पुन्हा गप्प व्हायची. वडिलांच्या कष्टांची, त्यागाची तिला जाणीव व्हायची, पण तरीही आजकाल तिचा आतून संघर्ष चालूच होता. एक दिवस रोहन तिला म्हणाला, रसिका, मी तुला लग्नासाठी विचारू इच्छितो, पण माझं घर थोडं वेगळं आहे. माझे आई-वडील थोडे प्रतिष्ठेला महत्त्व देतात. त्यांना तुझी गावची पार्श्वभूमी कळल्यास पटेल की नाही माहीत नाही. ते या लग्नाला तयार होतील यात शंकाच आहे. हे ऐकून रसिकाचा चेहरा फिका झाला. मग तू काय म्हणतोयस? रोहन बोलतो, खरंच मला तू हवी आहेस, पण माझ्या घरच्यांना थोडा वेळ लागेल तुला स्वीकारायला. रसिकाला पहिल्यांदा जाणवलं की प्रेमात फक्त भावना पुरेशी नसते, तर समाज, प्रतिष्ठा, मान आणि पार्श्वभूमी याचंही गणित योग्य असावं लागतं. त्यानंतर मग तिने काही दिवस विचार केला आणि ठरवलं की याबाबत ती बाबांशी बोलणार. त्या संध्याकाळी ती जेवणानंतर वडिलांसमोर बसली. बाबा, मला काही सांगायचं आहे. वडिलांनी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. काय गं रसिका, काय झालं? बाबा, मला मला रोहन नावाचा एक मुलगा आवडतो. आम्ही लग्न करायचं ठरवलं आहे. वडिलांचे हात थरथरले. थोडा वेळ ते शांत राहिले आणि बोलले, तो कोण आहे? बाबा, तो शहरातील राहणारा इंजिनियर आहे. तो खूप चांगला आहे. त्या क्षणी वडिलांनी आपला चेहरा न बदलता ते म्हणाले, तू आनंदी राहशील ना त्याच्यासोबत? आणि खरंच तुम्हाला लग्न करायचं आहे ना? हे ऐकून रसिका खुश झाली. हो बाबा, आम्हाला खरंच लग्न करायचं आहे. मी त्याच्यासोबत खूप आनंदी राहीन.
मग वडील उठले आणि खिडकीतून बाहेर पाहू लागले. त्यांना आठवलं की रसिकाच्या आईने मरणाआधी त्यांचा हात धरून म्हटलं होतं की, मुलीवर बंधने घालू नका. तिला तिच्या मनाप्रमाणे जगू द्या. त्या रात्री वडिलांना झोप आली नाही. लेकीसाठी वडिलांच्या डोक्यात हजारो विचार येत होते. मी तिच्यासाठी सगळं केलं, पण आता ती माझ्यापासून दूर जात आहे. तरीही तिचं सुख महत्त्वाचं आहे, त्यामुळे मला कठोर व्हावं लागेल. काही दिवसांनी रोहन आणि त्याचे आई-वडील गावात आले. शहरातील लोक गावातील साधेपणा, राहणीमान पाहून थोडे अस्वस्थ झाले. रोहनची आई तिरक्या नजरेने घर बघत म्हणाली, हेच का तुमचं घर? रसिकाचे वडील नम्रपणे नम्रपणे म्हणाले, हो, शेतावरचं घर आहे, पण मन मात्र मोठं आहे. यावर ती हसली, पण त्या हसण्यात उपहास होती. आमच्या घरात काही गोष्टींचे मानदंड, नियम आहेत. आमचा मुलगा शहरात मोठं नाव कमावलेलं आहे. त्याला अशी साधी मुलगी का करायची माहिती नाही. तरीही वडील शांतपणे ऐकत होते. रसिकाच्या डोळ्यात अश्रू आले. तिला वाटलं की बाबा रागावतील, नकार देतील. पण वडील म्हणाले, माझ्या मुलीचा आनंद जर तुमच्या घरात आहे, तुमच्या मुलासोबत लग्न करून माझी मुलगी सुखी होणार असेल, तर माझे आशीर्वाद त्यांच्यासोबत आहेत. आता क्षणभर सगळे गप्प झाले. वडिलांचा आवाज थरथरत होता, पण ठाम होता. मी वडील आहे म्हणून माझा अधिकार नाही की मी तिचं जीवन ठरवावं, पण तिचं सुख माझं कर्तव्य आहे. त्यानंतर काही दिवसांनी गावातील लहानसं पण सुंदर छान असं लग्न वडिलांनी रसिकाचं करून दिलं. कोणतीही तक्रार नाही, कोणताही दिखावा नाही. रसिका बाबांचा हात धरून म्हणाली, बाबा, तुम्ही नाराज नाही ना? अगं वेडाबाई, वडिलांचा निर्णय नेहमी मुलांच्या हितासाठी असतो. वडिलांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि मागे वळून पाहिलं नाही. काही महिने गेले. रसिका शहरात स्थायिक झाली. रसिकाचं लग्न झालं तर होतंच आणि ती शहरातील मोठ्या घरात आली होती. तिने आयुष्याची नवीन सुरुवात केली होती, पण मनात थोडी भीती होती. शहराचं वातावरण, श्रीमंती, लोकांची वागणूक सगळं काही तिच्यासाठी नवंच होतं. पहिल्या काही दिवसात रोहन खूप प्रेमळ होता. रसिका, काही कमी वाटलं किंवा काही हवं असेल तर लगेच सांगत जा हं, असं तो बोलायचा. त्यावर ती हसली, हो रे, पण मला फक्त तू हवा आहेस. पण हळूहळू रोहनच्या घरातील सूर बदलू लागले. त्याची आई प्रत्येक गोष्ट मोजून पाहायची, निरीक्षण ठेवायची. रसिका, हे कसं ठेवलंस? आमच्याकडे कपडे असे धुवत नाहीत, हे असं ठेवत नाहीत, असं काही ना काही त्या नेहमीच बोलायच्या. तसेच, अरे रोहन, तुझी बायको शेतकऱ्याची मुलगी आहे ना, म्हणून तिच्या सवयी अशा वेगळ्या असतील, असे टोमणे देखील मारायच्या. आणि त्या टोमण्यांनी रसिकाचं मन थोडं थोडं खचू लागलं होतं. ती वाद घालायची नाही, फक्त शांत राहायची. तिच्या मनात बाबांचे बोलणे सतत आठवत असायचं.
शांत राहणं कधीकधी मोठं शस्त्र असतं गं, पण जेव्हा स्वतःवरच अन्याय होतो तेव्हा मात्र आवाज उठवायला शिक. हे वडिलांचे शब्द तिला मजबूत बनवत होते. त्या दरम्यान रोहन ऑफिसला व्यस्त असायचा. घरी आल्यावर त्याचं वागणं बदललेलं असायचं. तो आता रसिकापासून लांब लांब राहत होता. एक दिवस रात्री रसिकाने विचारलं, रोहन, काही झाले का? तू पूर्वीसारखा राहिलेला नाहीस. तर तो म्हणाला, रसिका, मी सध्या खूप बिझी आहे. ऑफिसमध्ये प्रोजेक्टचं खूप प्रेशर आहे. मग रसिकाने काहीच उत्तर दिलं नाही, पण तिचं मन मात्र आतून तुटत गेलं. काही दिवसांनी तिला कळलं की रोहनचं मन आता दुसरीकडे वळत आहे. तेव्हा ती अनेक वेळा रात्री रडत बसायची, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा हसण्याचा प्रयत्न करायची. कारण तिच्या मनात एकच विचार यायचा की बाबा म्हणायचे, संकट आले तरी पळायचं नाही, उभं राहायचं, लढायचं, पण माघार घ्यायची नाही. तिने बाबांना फोन केला, बाबा, मी ठीक आहे, फक्त थोडं अशक्तसारखं वाटते. वडील म्हणाले, रसिका, आवाजात थकवा ऐकू येते ग. तिने हसत उत्तर दिलं, काही नाही बाबा, सगळं ठीक आहे. फोन ठेवताच वडिलांनी दीर्घ श्वास घेतला. त्यांच्या डोळ्यात चिंता होती. सुरुवातीला सगळं छान होतं, पण हळूहळू रोहनच्या घरात तिला आपलेपणा कमी जाणवू लागला. सासू सतत तिच्या पार्श्वभूमीवर टोमणे मारायच्या की गावातील सवय अजून गेलेलीच नाही का? इथे या गोष्टी चालत नाहीत हे लक्षात ठेव. त्यामुळे रसिकाचा आत्मविश्वास ढासळत गेला. तिने अनेक वेळा बाबांना फोन लावला, पण प्रत्येक वेळी तिच्या आवाजात एक बनावट हसू असायचं की मी बाबा, सगळं ठीक आहे. पण वडील समजत होते, पण शांत होते. वडिलांना मुलीचा खोटा आवाज ओळखत होता. माझी मुलगी काहीतरी मनात लपवते. त्या रात्री वडिलांनी तिच्या नावाचं एक पत्र लिहिलं. माझ्या बाळा, जीवन नेहमी आपल्या अपेक्षेनुसार चालत नाही, पण जेव्हा तुझ्यावर अन्याय होईल तेव्हा गप्प बसू नकोस. तू माझी मुलगी आहेस आणि तू मजबूत आहेस. माझं घर नेहमी तुझ्यासाठी उघडं आहे. ते पत्र लिहून त्यांच्या मनात समाधानाचे अश्रू आले. तर तिकडे एका दिवशी रोहन आणि रसिकामध्ये मोठा वाद झाला, कारण रसिकाने आपल्या वडिलांना काही पैसे पाठवले होते. म्हणून रोहन बोलतो, तू अजून तुझ्या गावातला विसरली नाहीस का? रोहन ओरडला. रसिका बोलते, ते माझे बाबा आहेत, त्यांचं औषध संपलं होतं म्हणून मी मदत केली आहे. पण तुला माहिती आहे का, माझ्या आईला हे आवडणार नाही. त्यावर रसिका शांत राहिली, पण त्या रात्री तिने आपली बॅग घेतली आणि बाल्कनीत उभी राहिली. तिच्या डोळ्यासमोर गाव, शेत, बाबांचा चेहरा समोर आला. त्या क्षणी तिला उमगलं की ती ज्या घरात राहते ते घर तिचं कधीच नाही, तर ती केवळ फक्त नाती निभावत आहे, जगत आहे. त्यामुळेच तिने सकाळी निर्णय घेतला. एक बॅग, काही कपडे आणि मनात अनिश्चितता घेऊन ती घरातून बाहेर पडून स्टेशनकडे निघाली आणि गावात पोचली. तेव्हा बाबा शेतात होते. त्यांनी तिला पाहताच नांगर थांबवलं. रसिका? ती बाबांच्या मिठीत कोसळली. बाबा, मी परत आलीये. अगं माझ्या बाळा, घराला दारं असतात, पण मुलीसाठी ती नेहमीच उघडी असतात. त्या दिवशी वडिलांनी तिने त्या दिवशी वडिलांनी तिला काही विचारलं नाही, न रोहनबद्दल ना शहराबद्दल. फक्त रात्री तिच्या हातात तेच पत्र ठेवून म्हणाले, बाळा, हे तुलाच लिहिलं होतं, पण तू आधीच उत्तर घेऊन आलीस. आता रसिकाने ते पत्र उघडून वाचलं आणि अश्रूंनी शब्द धूसर झाले. पुढच्या काही दिवसात रसिकाने स्वतःला सावरलं. ती गावातल्या शाळेत मुलांना शिकवू लागली. लहान मुले तिच्या भोवती जमा व्हायची. मॅडम, आमचं होमवर्क बघा ना. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा एक वेगळं तेज आलं. ती पुन्हा स्वतःसाठी जगू लागली. एकदा दुपारी तिने बाबांना विचारलं, बाबा, तुम्ही मला परत येऊ दिलत, पण राग आला नाही का? वडील म्हणाले, राग नाही ग, उलट मला अभिमान वाटला, कारण तू पळाली नाहीस, तर स्वतःसाठी तू निर्णय घेतलास. असेच सात आठ महिने निघून गेले. एके दिवशी रोहन गावात आला. तो थकलेला, अपराधी चेहरा घेऊन रसिकासमोर उभा होता. रसिका, मला माफ कर, मी चूक केली आहे आणि आईलाही आता कळते की तू किती चांगली आहेस. त्यावर रसिका काही बोलली नाही. तिने बाबांकडे पाहिलं. वडील शांतपणे म्हणाले, रसिका माझी मुलगी आहे, पण निर्णय तिचाच असेल. रसिकाने तेव्हा दीर्घ श्वास घेतला. रोहन, मी तुला माफ करते, पण मी परत जाणार नाही. मी आता स्वतःचं आयुष्य उभं करायचं ठरवलं आहे. स्वतःचं अस्तित्व निर्माण करणार आहे. रोहन गप्प झाला आणि तो नम्रतेने वडिलांच्या पाया पडून निघून गेला. त्या क्षणी वडिलांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू होते. माझ्या लेकीने आज स्वतःसाठी खरा निर्णय घेतला. वेळ अशीच पुढे जात होती. दहा वर्षांनंतर रसिका आता गावातल्या एका मोठ्या शाळेची मुख्याध्यापिका झाली होती. गावातील मुली तिच्याकडे प्रेरणास्त्रोत म्हणून पाहायच्या. तर बाबा आता वृद्ध झाले होते, पण समाधानी होते. एकदा रसिकाने त्यांना विचारलं, बाबा, तुम्ही मला थांबवलं असतं तर? वडील हसले, तर तू आज इथे बसून हे विचारलं नसतंस. वडिलांचा निर्णय म्हणजे लेकरांना पंख देणं असतं, पिंजऱ्यात कैद करणं नाही. त्या संध्याकाळी शेतावर सूर्य मावळत होता. रसिका बाबांच्या बास बाजूला बसून म्हणाली, बाबा, आज मला तुमचा निर्णय समजला आहे. त्यावर वडील हसले, बाळा, तो निर्णय नव्हता ग, ती एक विश्वासाची परंपरा होती. परंपरा होती मुलीवरची, तिच्या शक्तीवरची आणि तिच्या जगण्यावरचा तो विश्वास होता. वडिलांचा निर्णय नेहमी प्रेमात लपलेला असतो ग. कधी कठोर, कधी मृदू, पण शेवटी तो लेकराच्या आनंदासाठीच असतो. मग दोघांचे डोळे पाणावले, पण त्या अश्रूमध्ये एक नवीन प्रकाश होता, स्वाभिमानाचा आणि वडिलांच्या निस्वार्थ प्रेमाचा. अशीच वेळ हळूहळू पुढे गेली. रसिका अजूनही गावातच राहत होती. गावातील मुलींसाठी ती प्रेरणा झाली होती. मॅडम, आम्हालाही शहरात जायचं आहे, असं मुली म्हणायच्या. मग जा ना, पण स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःची ओळख निर्माण करा, असं ती नेहमीच सांगायची.
शाळेची इमारत, मुलांचा उत्साह आणि तिच्या बाबांचा समाधानाचा चेहरा हेच तिचं आता विश्व झालं होतं. वडिलांचं वय झालं होतं, शरीर थकलं होतं, पण मन अजूनही शेताशी जोडलं गेलं होतं. ते दररोज सकाळी सूर्योदयाच्या वेळी अंगणात बसून शेताकडे पाहायचे. माझं आयुष्य आता पूर्ण झालं आहे, असं ते मनात म्हणायचे. कारण त्यांच्या लेकीने आता स्वतःचं आयुष्य उभं केलं होतं, तेही स्वतःच्या पायावर. एके संध्याकाळीची वेळ होती. रसिका घरी परत आली आणि बाबांच्या जवळ बसली. बाबा, आज शाळेत मुलींनी तुम्हाला आदर्श वडील म्हणून एक पुरस्कार द्यायचं ठरवलं आहे. यावर वडील हसले, मी काय केलंय गं असं? मी तर फक्त माझ्या लेकीला जगू दिलं. तेच तर केलं ना बाबा तुम्ही. तुम्ही जगायला शिकवलं. त्यांच्या नजरेत त्या क्षणी एक निशब्द अभिमान होता. रसिकाने त्यांच्या पायाशी डोकं ठेवलं. बाबा, माझं सगळं यश तुम्हालाच अर्पण आहे. वडिलांनी तिच्या केसावरून हात फिरवला. हे यश माझं नाही गं, तो निर्णय तुझा होता. मी फक्त तुझ्या पंखांना थोडं आकाश दाखवलं इतकंच. त्यानंतरच्या काही महिन्यांनी वडील आजारी पडले. डॉक्टर म्हणाले, त्यांना हृदयाचा थोडा त्रास आहे, पण सध्या स्थिर आहेत, काळजी घ्या. हे ऐकून रसिकाचा जीव गळाशी लागला. त्यानंतर ती दिवस रात्र त्यांच्या सेवेत राहू लागली. सगळं विसरून ती फक्त एक गोष्टची प्रार्थना करत होती की देवा, माझ्या बाबांना अजून थोडा वेळ दे. एका रात्री वडिलांनी तिला हळू आवाजात विचारलं, रसिका, तू आनंदी आहेस ना? तिच्या डोळ्यात अश्रू उघडले. हो बाबा, तुमच्यामुळेच तर आहे. तुम्ही मला जगायला शिकवलं, स्वतःची ओळख निर्माण करण्याचं धाडस दिलं. वडील शांतपणे हसले आणि म्हणाले, माझा निर्णय योग्य होता का? रसिका म्हणाली, हो बाबा, अगदी योग्य. कारण तुम्ही माझ्या आयुष्याला अर्थ दिलात. एका सकाळी रसिका उठली तेव्हा बाबांना श्वास घेताना त्रास होत होता. तिने ताबडतोब डॉक्टरांना बोलवलं, पण वडील हळूहळू थकू लागले होते. ते हातात तिचा हात धरून म्हणाले, रसिका, प्रत्येक वडिलांचा निर्णय असतो, मुलांना बंधनात ठेवायचं की त्यांना स्वातंत्र्य द्यायचं. पण मी दुसरा पर्याय निवडला आणि आज मी समाधानी आहे. रसिका रडतच बोलते, पण बाबा, असं म्हणू नका ना, रडू नका, रडू नको ग. तू आता मजबूत झाली आहेस. तू माझी मुलगी आहेस, पण आता माझ्यापेक्षा जास्त शहाणी झाली आहेस. वडिलांनी तिचा हात घट्ट पकडला आणि हळू आवाजात म्हणाले, मी तुझ्या आईला सांगणार आहे, तिची लेक खूप चांगली हुशार झाली आहे. आणि वडिलांचा तो हात हळूहळू सैल झाला आणि वडिलांनी डोळे मिटले. पण त्या डोळ्यात अजूनही समाधानाची एक चमक होती. दुसऱ्या दिवशी संपूर्ण गाव जमलं होतं आणि सगळे म्हणत होते, अमर घाटगे हे शेतकी हे फक्त शेतकरी नव्हते, ते खरे वडील होते. रसिका शांत उभी होती, पण आतून पूर्णपणे ढासळलेली होती. अस्थि विसर्जनानंतर तिने पाण्यात एक फूल टाकलं आणि म्हणाली, बाबा, तुमचा निर्णय आजही माझ्या जगण्याचं बळ आहे. त्या दिवशी सूर्य मावळताना तिला जाणवलं, बाबा गेले, पण त्यांचं शिक्षण, त्यांची माया आणि त्यांचा निर्णय तिच्या श्वासात मिसळलेला होता.
काही वर्षांनी रसिकाचं जीवन पुन्हा स्थिर झालं. ती आता एका महिला शिक्षण अभियानाची प्रमुख झाली होती आणि देशभर फिरून ती स्त्रियांना सांगायची की स्वतःचा निर्णय घ्या, भीती नाही तर आत्मविश्वास ठेवा. एका कार्यक्रमात एका मुलीने विचारलं, मॅडम, तुमचं प्रेरणास्थान कोण आहे? रसिका हसली, माझे बाबा, ज्यांनी मला नेहमी निर्णय घ्यायला शिकवलं, पण कधी निर्णयावर प्रश्नचिन्ह नाही लावला. सभागृहात टाळ्यांचा गजर झाला, पण रसिकाच्या मनात त्या टाळ्यांपेक्षा जास्त आवाज तिच्या वडिलांच्या, बाबांच्या शब्दांचा आवाज घुमत होता. वडिलांचा निर्णय म्हणजे लेकराचा आयुष्याचा पाया असतो. तो बंधने घालण्यासाठी नसतो, तर तो प्रवाहाला दिशा देण्यासाठी असतो. एका संध्याकाळी ती पुन्हा गावात आली. शेताच्या कडेला एक जुन्या वडाचं झाड होतं, जिथे बाबा नेहमी बसायचे. तिने तिथे बाबांचा फोटो ठेवला आणि हळू आवाजात म्हणाली, बाबा, मी आजही तुमच्या प्रत्येक निर्णयात माझं जगणं शोधते. तिने आकाशाकडे पाहिलं आणि ओठातून एकच वाक्य निघालं की, बाबा, तुमचा निर्णयाचंच माझे आयुष्य आहे. आणि तो निर्णय योग्य होता. खरं तर वडिलांचा निर्णय कधी कठोर वाटतो, कधी चुकीचा वाटतो, पण काळाच्या ओघात समजतं की तोच निर्णय म्हणजे प्रेमाचं सर्वात गहिरं रूप असतं. रसिकाच्या वडिलांचा निर्णय होता की मुलीला जगू द्या, निर्णय घेऊ द्या. आणि रसिकाने देखील सिद्ध केले की जेव्हा वडिलांचा विश्वास मिळतो, मुलीला मिळतो, तेव्हा ती जगातील कोणतेही वादळ पार करू शकते. वडिलांचा निर्णय हा नेहमीच मुलांच्या मनात गैरसमजाचा विषय असतो गैरसमजाचा विषय असतो. कधी वाटतं वडील कठोर आहेत, पण खरं तर ते परिस्थितीसमोर ठाम असतात. त्यांचा निर्णय कधी आपल्याला रडवतो, पण पुढे जाऊन आपल्याला मजबूत देखील बनवतो.
आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.